नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र फेब्रुवारीचा आठवा हप्ता हा लवकरात लवकर सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अतिशय मोठी बातमी आणि अतिशय आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलेली आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्ही खूप दिवस झाले प्रतीक्षा करत आहेत आणि जसं की आपण आधीपासून बघतच आहोत, एक तारखेला किंवा पहिल्या आठवड्यात हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा आपल्याला मिळतच नाही. पहिल्या पंधरा दिवसात तर सुरुवातीला मिळायचा, पंधरा सतरा तारखेपर्यंत, परंतु हे जसं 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 आपल्या लाडकी बहीण योजनेच्या तिजोरीमध्ये जसं निधी जमा होत जातो त्यानुसार त्याप्रमाणे हा लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्यामध्ये डी बी टी जमा करायला सुरुवात होत जाते. कारण की आपण आपल्याला वाटते असे की दर महिन्याच्या एक तारखेला हा लाडकी बहीण योजनेला हप्ता मिळाला पाहिजे, परंतु सरकारला, महाराष्ट्र सरकारला, महाराष्ट्र शासनाला सर्व बजेट जेवढा लाडकी बहीण योजनेला जेवढे संपूर्ण आपल्या ज्या आधी आपल्या लाडकी बहीण योजनेच्या पात्र बहिणी होत्या अडीच कोटी, नंतर त्या झाल्या दोन कोटी एक्केचाळीस लाख, म्हणजे जवळजवळ आता किती झाल्या तुम्हीच बघा. अडीच कोटीमधून म्हणजे पन्नास लाखातून जवळजवळ नऊ लाख बहिणी या आतापर्यंत अपात्र ठरलेल्या आहे. म्हणजे आता दोन दिवसापूर्वी पाच लाख बहिणी या अपात्र ठरल्या होत्या, आता तो आकडा पाच लाखावरून पुढे गेलेला आहे आणि आता झालेला आहे तो आकडा जवळजवळ नऊ लाख. आता नऊ लाख बहिणी या अपात्र ठरलेल्या आहेत. तर लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचे आणि अत्यंत सर्व इम्पॉर्टंट अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात आधी तुम्हाला सांगते की आता सर्व लाडक्या बहिणींना मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही सांगते की तुम्ही सर्व बहिणी सगळ्यात आधी कमेंट करा. तुम्ही सगळ्या बहिणी कमेंट करा, तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता हवा आहे का? तर तुम्ही कमेंट करा की हो, एकवीसशे रुपये हप्ता हवा, आम्हाला एकवीसशे रुपये हवे आहे, आम्हाला एकवीसशे रुपयाची गरज आहे, असे सर्व बहिणींनी कमेंट करा. म्हणजे शासनाला समजतं, शासनापर्यंत या तुमच्या अडचणी पोचतात, शासनाला कळतं की ज्या गरजू महिला आहेत, ज्या ग्रामीण भागातील महिला आहेत, ज्या कष्टकरी महिला आहेत त्यांना एकवीसशे रुपयाची आवश्यकता आहे.
लाडकी बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आता महाबातमी तुम्हाला सांगणार आहे. फेब्रुवारीच्या हप्त्याची ही तारीख जाहीर झालेली आहे. फेब्रुवारीची तारीख काय आहे हे तर आपण बघणारच आहोत आणि मी तुम्हाला त्यासोबतच बाकी अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स जे आलेले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सर्व अत्यंत महत्त्वाचे अपडेट्ससुद्धा सांगणार आहे. तर आता लाडकी बहिणीचे प्रतीक्षा संपलेली आहे. फेब्रुवारीची तारीख ही फायनली जाहीर झालेली आहे. सूत्रांच्या माध्यमातून हे अपडेट्स आपल्याला प्राप्त झालेले आहे आणि हे अतिशय महत्त्वाचे अपडेट हे तुमच्यापर्यंत मी पोहोचवत आहे. सर्व माझ्या लाडक्या बहिणी, सर्व माझे भाऊ, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझे ज्येष्ठ आणि माझे वरिष्ठ सर्वांना विनंती करते, आपण चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा. ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन केलं तरच तुम्हाला सर्व महत्त्वाचे व्हिडिओज तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. आणि व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा मात्र हां, तुम्ही जेवढं जास्त व्हिडिओजला लाईक कराल तेवढा हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचेल, गरजू महिलांपर्यंत पोहोचेल, माझ्या ग्रामीण भागातील महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. म्हणून जास्तीत जास्त बहिणी, जास्तीत जास्त भाऊ आणि माझे सर्व मित्रमैत्रिणी जास्तीत जास्त जण हा व्हिडिओ लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचेल. तर सर्व बहिणींना अतिशय आनंदाची बातमी सांगणार आहे. तर अखेर फायनली जसे ज्याप्रमाणे जानेवारीचा हप्ता हा सर्व लाडक्या बहिणींना सांगितलं होतं स्वतः लाईव्ह येऊन आदितीताई तटकरे यांनी की जानेवारीचा हप्ता हा सव्वीस जानेवारीपर्यंत तुमच्या सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये डी बी टी होईल. त्यानुसार त्यांनी चोवीस जानेवारीपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डी बी टी करायला सुरुवात केली होती. त्याप्रमाणे आताही आता म्हणजे प्रसारमाध्यमातून सूत्राद्वारे असं कळत आहे की वीस तारखेपर्यंत फेब्रुवारीचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर वीस तारखेला सुरुवात होईल डी बी टी करायला. हळूहळू हे चार टप्प्यांमध्ये विभागणी होईल. तर पहिला टप्पा कोणत्या जिल्ह्यांमध्ये होईल तर ते अजून अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेले नाही आहेत. तर जसेही माझ्या हाती अपडेट लागेल की सर्वात पहिला टप्पा हा कोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरुवात होईल, वीस तारखेपासून कोणते जिल्हे सुरुवात होतील, तसे जसे अपडेट येईल तसे मी तुम्हाला लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. परंतु तारीख मात्र आहे वीस फेब्रुवारी. वीस फेब्रुवारीपासून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आठवा हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता हा डी बी टीच्या माध्यमातून जमा व्हायला सुरुवात होणार आहे.
तर लाडक्या बहिणी, तुमची चिंता संपलेली आहे, तुमची प्रतीक्षा ही संपलेली आहे. सूत्रांनी हे अपडेट दिलेले आहे. सूत्रांच्या माध्यमातून, हे प्रसार माध्यमातून आपल्या हाती हे अपडेट लागलेले आहे. तर कन्फर्म जेव्हा आपल्या हाती अपडेट लागतं तेव्हाच मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन येते. हे तर तुम्हाला आधीपासून मी सांगत आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. आपल्या चॅनलवर जेव्हा सत्य अपडेट येतं, माझ्या हाती जेव्हा सत्य अपडेट लागतं तेव्हाच मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते. तर लाडक्या बहिणी, माझ्या सर्व मैत्रिणी, सर्व माझ्या महिला, काळजी करू नका हां. आता वीस तारखेपासून तुमच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा आठवा हप्ता हा जमा होणार आहे. तर आणखी आपण महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेणारच आहोत. त्यापूर्वी मी तुम्हाला पुन्हा सांगते, तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या नादामध्ये विसरून गेला असाल तर पुन्हा मी तुम्हाला रिमाइंड करते, चॅनलला सबस्क्राईब करा हां, व्हिडिओला लाईक करा, सगळ्या बहिणींना व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट सगळ्यांनी करा. तुम्हाला आठवा हप्ता आला का, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि आम्हाला एकवीसशे रुपयाची गरज आहे, हे तुम्ही आठवणीने ह्या सगळ्या कमेंट्स करा हां. तर पुढचे अपडेट आपण जाणून घेऊया. आता मुख्यमंत्री साहेबांनी का हे सगळं असं केलेलं आहे? तुम्हाला वाटतं की मुख्यमंत्री साहेबांनी केलं हे की हे जे पडताळण्या सुरू झालेल्या आहेत, तर या ज्या पडताळण्या सुरू झालेल्या आहेत त्या ज्या महिला ज्या महिलांना आवश्यकता आहे त्या महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा पोहोचला पाहिजे. त्यासाठी हा केंद्र सरकारने घेतलेला निर्णय आहे. यामध्ये मुख्यमंत्री आणि महायुती सरकारचा काही त्याच्यामध्ये दोष नाही. वरून जे आदेश येतात ते आदेश मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांना फॉलो करावे लागतात. परंतु बहिणींमध्ये गैरसमज होतो की मतं घेण्यासाठी सरकारने हे सगळं आधी केलं आणि आता बहिणींना बाहेर काढत आहेत, परंतु तसे नाही आहेत. वीस तारखेपर्यंत तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता येणार, बघा सूत्रांनी सांगितलेलं आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगत आहे, जे तुम्हाला माझ्या हाती अपडेट आहे ते मी तुम्हाला सांगते. सर्व लाडक्या बहिणी, जर अपात्र बहिणी हा व्हिडिओ बघत आहेत तर मी तुम्हाला सांगते आहे महत्त्वाचं अपडेट. ताई, ज्या ताई अपात्र ठरलेल्या आहेत त्या ताईंना मी सांगते, ताई भरपूर योजना नव्याने सुरू झालेल्या आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये भरपूर नव्याने योजना सुरू झालेल्या आहेत, त्या सर्व योजनांचा लाभ घ्या. आणि तुम्हाला म्हणजे लाडकी बहीण योजनेचं तुम्हाला जर नसेल आला हप्ता, नाही येणार असला यापुढे तुम्ही अपात्र ठरल्या असतील तर काळजी करू नका, नाराज होऊ नका. बऱ्याच अशा योजना नवीन सुरू झालेल्या आहेत, त्या योजनांचा तुम्ही लाभ घ्या, अर्ज करा, फॉर्म भरा.
आणि महत्त्वाचं सांगते की कसं आहे, अडचणी आल्यात, एक दरवाजा बंद झाला म्हणून नाराज नाही व्हायचं, दुसरे दहा दरवाजे उघडतात हे तुम्ही विसरू नका. एक दरवाजा तुमच्यासाठी जर बंद झाला आहे, तुम्हाला जर तुम्ही अपात्र ठरले आहे तर तुमच्यासाठी पुढचे दहा दरवाजे उघडे झालेले आहेत, म्हणून काळजी करू नका. दुसऱ्या पुढे बऱ्याच अशा योजना सुरू झालेल्या आहेत, त्या योजनांचे तुम्ही फॉर्म भरा, लाभ घ्या, पैसे त्याचे मिळवा. आणि ते सुद्धा सर्व मी अपडे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुमचे मुलं जर तुमच्या म्हणजे ज्या काही लाडक्या बहिणी आहेत अशा लाडक्या बहिणींकडे जर मुलं असतील, अठरा वर्षाच्या खालील जर तुमच्याकडे मुलगा किंवा मुलगी, तुम्हाला काही अपत्य असू दे, मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, तर अशा अठरा वर्षापर्यंतच्या मुला आणि मुलींसाठी बाल पेन्शन योजना सुरू झालेली आहे. त्यावर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा आणि त्या योजनेचा फॉर्म भरा. तर बाल पेन्शन योजना ही तुमच म्हणजे जन्माला आलं मूल की तुम्ही लगेच त्याच्या नावावर अकाउंट उघडू शकतात. मग तुम्ही ते बँकेमध्ये अकाउंट उघडा किंवा पोस्टामध्ये अकाउंट उघडा किंवा तुम्ही ऑनलाईन तुम्ही अकाउंट उघडा, त्याच्यासाठी बँक खातं उघडा तरीसुद्धा चालणार आहे. तर तुम्ही या योजनेचा जर लाभ घेतला, बाल पेन्शन योजनेचा जर तुम्ही फॉर्म भरला आणि तुम्ही दर महिन्याला तुमच्या बाल्याच्या नावाने, तुमचा मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, त्याच्या नावाने जर तुम्ही दर महिन्याला हजार रुपये ठेवले तर त्याचे तुम्हाला मिळणार पावणे चार कोटी रुपये. तर या योजनेचं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे, रिमाइंड करत आहे. तर या यो या योजनेचा लाभ घ्या. ही योजना केंद्र सरकारने आणलेली आहे. चाइल्ड पेन्शन योजना, एन पी एस वात्सल्य योजना, बाल पेन्शन योजना असे त्या योजनाचे नाव आहे. तर लवकर जाऊन तुम्ही फॉर्म भरा, त्या योजनेचा ला लाभ घ्या आणि तुमच्या बाल्यासाठीचे भविष्य जे आहे ते उज्ज्वल करण्यासाठी तुम्ही त्याच्यासाठी पैसे ठेवायला सुरुवात करा. तुम्हाला मिळणार त्याचे पावणे चार कोटी रुपये. आणि महत्त्वाचं सांगते, लवकर लवकर व्हिडिओ संपण्यात आलेला आहे. सर्व बहिणी लाभ घ्या सर्व योजनांचा. So thank you very much.